राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील श्रमिक नगर येथील श्री बालाजी मंदिराच्या 32व्या वार्षिक ब्रह्म महोत्सवाच्या निमित्तानं आज भगवान बालाजी यांची भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत शिवकालीन मर्दानी लाठीकाठी खेळांच्या प्रात्यक्षिकांनी नगरकरांचं लक्ष वेधलं. मिरवणुकीची सुरुवात नवी पेठ येथील श्रीराम मंदिरापासून महाआरती करून झाली. फुलांनी सजवलेला बालाजी रथ हे या मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं. या सोहळ्याला नगरकरांनी प्रचंड गर्दी केली. आम्ही नगरकर ढोल पथक आणि श्री स्वामी समर्थ बँड पथक यांनी मिरवणुकीत जोश भरला. श्रमिक भजनी मंडळाच्या महिलांनी फुगडी खेळत आणि विठ्ठल नामाचा तसेच बालाजीचा जप करत दिंडीमध्ये उत्साहानं सहभाग घेतला.
अहिल्यानगरमध्ये आज श्रमिक नगर बालाजी मंदिर यांचे बालाजी लग्नाचे उत्सव चालू आहे. आज हे 35 वर्ष आहे. आज बालाजी लग्नानिमित्त काल कल्याण कट्टनम बालाजीचे विद्युत पूजा करून आज श्री भगवान बालाजी यांची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. संपूर्ण नगर शहरात, सिटीमध्ये, गावामध्ये आणि उपनगरमध्ये ही मिरवणूक निघून सर्व भाई भक्तगण चरण जागोजागी श्री बालाजी भगवानची आरती प्रसाद वाटप करून ते स्वागत करत असतात. मी अहिल्यानगरमध्ये समस्त भक्तगणांना आवाहन करतो की आपण हे या मिरवणुकीत सामील होऊन भगवान बालाजी चरणी आपले दर्शन घेऊन आपला आशीर्वाद घ्यावे.
श्रमिक बालाजी सामाजिक व शैक्षणिक मंडळातर्फे सुरू असलेल्या या रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते हजर आहेत. श्रमिक बालाजी सामाजिक संस्था ही गेल्या 32 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सामाजिक लग्नाबरोबर या ठिकाणी गोरगरिबांचे सुद्धा लग्न होतात. 5 रुपयामध्ये, 1.25 रुपयामध्ये या ठिकाणी अनेक लग्न आजपर्यंत जवळजवळ 100 ते 150 लग्न या मंडळामार्फत झालेले आहेत. आणि हा असा कार्यक्रम आहे की हा कार्यक्रम पाहण्यासाठी महाराष्ट्रातले सर्व लोक या उत्सवासाठी येतील आणि सोमवारी सर्व जनता ही श्रमिक जनता श्रमिक नगरमध्ये हजर होणार आहे. असा एक उत्कृष्ट कार्यक्रम हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून पद्मशाली विद्या प्रसारण मंचतर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो.
श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेचं हे 32वं वर्ष आहे आणि या वर्षाच्या निमित्ताने आज भगवान बालाजींचे भव्य पालखी मिरवणूक आज नेता सुभाष चौक श्रीराम मंदिर पासून होत आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इथं पालखीचं नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला आणि इथून पुढे आपण सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सामील होऊन आमच्या श्रमिक बालाजी भगवंताचा कृपाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्व भाविकांना, नगरकरांना मी विनंती करतो की 4 तारखेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आणि या कार्यक्रमामध्ये भगवान बालाजींचं लग्न म्हणजे विवाह सोहळा होतो आणि तसेच सामुदायिक एक समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो, ते म्हणजे सामुदायिक विवाह. या सामुदायिक विवाहामध्ये सर्वांनी उपस्थित राहून आतापर्यंत आम्ही या 12 वर्षात 210 लग्न केले. इथून पुढच्या काळात बी आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी सगळ्यांना विनंती करतो आणि कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
ही मिरवणूक नवी पेठ, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट मार्गे पाईपलाईन रोडवरील बालाजी मंदिराकडे मार्गस्थ झाली. महोत्सवाचं प्रमुख आकर्षण असलेला सामुदायिक विवाह सोहळा सोमवारी 4 ऑगस्टला पार पडणार असून या सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन मान्यवरांनी केलंय. तर शहरातील ग्रामस्थ तसेच बालाजी भक्तजन, महिला भजनी मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.